Hello friends, welcome to my channel Vandanas teaching center. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण शब्दांच्या आठ जातींची नावं पाहिलेली आहेत. आता आपण त्याच्यातीलच एक पहिली जात नाम म्हणजेच नाऊन याचा अभ्यास करणार आहोत. भारत हा माझा देश आहे हे एक वाक्य आहे. याच्यामध्ये भारत आणि देश ही दोन काय आहेत, नावं आलेली आहेत. सिंह हा जंगलाचा राजा आहे. तसंच तिसरं वाक्य आहे रामाने भिंतीवर लिहिले. आणि चौथं वाक्य आहे गुलाबाच्या फुलामुळे परीची सुंदरता अधिकच वाढली. या वाक्यांमध्ये पहिल्या वाक्यात आपण पाहिलं की भारत आणि देश ही दोन नावं आली. दुसऱ्या वाक्यामध्ये जंगल आणि राजा ही दोन नावं आली. तिसऱ्यामध्ये राम आणि भिंत ही दोन नावं आली. आणि चौथ्या वाक्यामध्ये गुलाब, फूल, परी आणि सुंदरता ही चार नावं आली. पहा, या सर्व नावांमध्ये, या उदाहरणांमध्ये कुठे देशाचं नाव आलं आहे, कुठे फुलाचं नाव आलेलं आहे, कुठे मुलाचं नाव आलेलं आहे, कुठे कल्पनेतल्या म-, व्यक्तीचं म्हणजेच परीचं नाव आलेलं आहे, भिंत या वस्तूचं नाव आलेलं आहे, सुंदरता या गुण गुणाचं नाव आलेलं आहे. मग यावरून अशी व्याख्या आपल्याला करता येईल की सत्य म्हणजेच खरी किंवा काल्पनिक व्यक्ती, प्राणी, पक्षी, वस्तू, स्थान, पदार्थ, गुणधर्म आणि भावभावना यांच्या नावांना नाम असं म्हटलं जातं. आता नेमकी कोणकोणती नावं नामामध्ये येतात ते आपण पाहूया. वस्तूंची नावे जसं वही, पेन, कापूस, शाळा, छत्री, टोपले, पतंग. फुलांची नावे चाफा, शेवंती, गुलाब, जाईजुई, सदाफुल. फळांची नावे आंबा, अननस, पपई, फणस, केळे, सफरचंद. भाज्यांची नावे भेंडी, चुका, चवळी, मिरची, भोपळा, कारले. धान्यांची नावं गहू, ज्वारी, बाजरी, मका, तांदूळ. पशूंची नावं वाघ, सिंह, माकड, बैल, गाय, घोडा, कुत्रा, मांजर, हरी हरिण, हत्ती. पक्ष्यांची नावे मोर, कोंबडी, कावळा, चिमणी, कबूतर, बदक, कोकिळा. कीटकांची नावं फुलपाखरू, अळी, गोगलगाय, कोळी, गोम. मुलांची नावं राम, श्रीनाथ, महम्मद, विनीत, एकनाथ, पवन.
नद्यांची नावे.
गंगा, कृष्णा, यमुना, कोयना. निसर्गातील घटकांची नावे वारा, वीज, पाऊस, झाड, शेत, ढग आणि चंद्र. ऋतूंची नावं पावसाळा, हिवाळा, उन्हाळा, वसंत. पर्वतांची नावे हिमालय, गिरनार, हिंदुकुश, सह्याद्री. गावांची किंवा शहरांची नावे मुंबई, पुणे, औरंगाबाद, वडगाव, सुपे. देशांची नावे भारत, चीन, इंग्लंड, अमेरिका, नेपाळ. अवयवांची नावे हात, पाय, कान, नाक, डोळे, तोंड. वाहनांची नावे बस, रिक्षा, रेल्वे, विमान, जहाज, सायकल. वाद्यांची नावे पेटी, तबला, बासरी, टाळ, सतार, वीणा. व्यवसाय करणाऱ्यांची नावे डॉक्टर, वकील, सुतार, लोहार, कुंभार. काल्पनिक नावे अमृत, परी, भूत, कल्पवृक्ष, कामधेनू, राक्षस. गुणांची नावे दयाळूपणा, नम्रता, कंजूसपणा, विवेक, क्रौर्य, रूप. मनांच्या स्थितींची नावे हास्य, कौतुक, आनंद, ममता, माया, प्रेम. दिनक्रमांची नावे सकाळ, दुपार, संध्याकाळ, सांज. ही सर्व नावे नाम म्हणून ओळखली जातात. या व्हिडिओमध्ये आपण नाम हे शब्दांच्या आठ जातीमधलं पहिली जात नाम म्हणजेच नाऊन याचा अभ्यास केलेला आहे. या नामाचे परत तीन प्रकार पडतात, सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. यांचा अभ्यास आपण याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन ओपन ठेवा जेणेकरून माझा पुढचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत त्वरित पोहोचेल. धन्यवाद.